आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चिंतामणी डेव्हलपर्स, कार्यालय ऑफिस नंबर तेहतीस, एविंग, जय गणेश साम्राज्य, कॉस्मोस बँकेजवळ, स्पाइन रोड, भोसरी, पुणे. माननीय श्री सुनील साळवे, उपसरपंच, ग्रामपंचायत चिंचविहिरे, तालुका राहुरी.